मी काशिनाथ सहादू नरवडे, मी फुल मार्केटचा व्यापारी. आज प्लॅस्टिकच्या फुलामुळं आमच्या मा फुलाला, ओरिजिनल फुलाला मागणी फार कमी झाली. त्यामुळं गिराईकसुद्धा ब प्लॅस्टिक फुलं वापरतात. आमची ओरिजिनल फुलाला मागणी कमी झाल्यामुळं बाजार बी कमी भाव झाले, का कमी झाले. त्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान होऊ राहिले, व्यापाऱ्यांचंही नुकसान होऊ राहिले आणि प्लॅस्टिकनी हानिकारक आहे, प्लॅस्टिकची फुले हानिकारक आहे. म्हणून सरकारने ब- प्लॅस्टिक फुलं ब- बंदीचा निर्णय केला आहे, पण जी आर अजून काही काढला नाही. त्याच्यामुळे काय होतं, आमच्या शेतकऱ्यावर मोकार उपास पा- पाळीची पाळी आली आणि व्यापाऱ्यामध्ये व्यापाऱ्यांचे बी धंदे होत नाही, कारण जर ओरिजिनल फुलं संपत नाही तर व्यापारी मागवणार कुठून? एक तर पाऊस पावसामुळे बी एकदम फुलं गा- ओले येते, त्यामुळे बाजारभाव आज कमी झाले. आज झेंडू साठ सत्तर रुपये झाला आहे, कलकत्ता ऐंशी रुपये झाला आहे, काफरी शंभर रुपये झाली, आस्टर दीडशे दोनशे झाली, शेवंती दीड दोनशे झाली, अं, छडी तीनशे चारशे झाली, लिली चारशे पाचशे झाली, गुलाब दोनशे रुपये किलो झाला. आणि ज्या फुलाची मागणी फार कमी झाल्यामुळे आज मा- मार्केटमध्ये फुलं भरपूर शिल्लक आहे. मी नागरिकांना आवाहन करतो का तुम्ही ओरिजिनल फुलं वापरा, डुप्लिकेट फुलं वापरून शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या पोटावर पाय देऊ नका. ओरिजिनल फुलांनी अं, हे होत नाही, प्लॅस्टिक फुलांनी हानिकारक आहे, नुकसान होऊ राहिले. तरी सगळ्या श- नागरिकांना आवाहन करतो का ओरिजिनल फुले वापरा म्हणून.